नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, मला लहानाचं मोठं माझ्या आजोबांनी केलं. माझे आजोबा हे गांधीवादी. गांधीजी आणि विनोबा यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर होता. गांधी विनोबांचे ते अनुयायीच होते. त्यांनी माझे म्हणजे आम्हा दोन्ही भावांचे म्हणजे त्यांच्यात नातवांचं उत्तम प्रकारे संगोपन केलं. आमचे त्यांनी लाडही केले. आम्हाला सर्व काही देण्यासारखं होतं त्यांच्याकडे, ते त्यांनी दिलंही, म्हणजे देत असत ते. परंतु हे सगळं करत असताना त्यांच्या ऐपतीप्रमाणे, त्यांच्या उत्पन्नाच्या म्हणजे आर्थिक उत्पन्नाच्या स्तराप्रमाणेच त्यांनी आमचे लाड केले. आवाक्याच्या बाहेर जाऊन ते लाड करू शकत नव्हते आणि आम्ही मागूही शकत नव्हतो. एखादी गोष्ट जर आम्ही मागितली आणि देण्यासारखी असेल तर ते सहज आम्हाला द्यायचे, परंतु त्यांच्या आवाक्याच्या बाहेरची गोष्ट असेल तर ते आम्हाला स्पष्ट नकार द्यायचे, आम्हाला परिस्थितीची जाणीव करून द्यायची की दुसऱ्याने जरी घेतली असेल तुमच्या वर्गामध्ये किंवा मित्रमंडळीमध्ये तरी आपण घेऊ शकत नाही, ह्याची आपला तो आर्थिक स्तर नाही, ते आपल्याला ते स्पष्ट आम्हाला ते जाणीव करून द्यायची. आणि जाणीव करून देणं हे मुलांना जाणीव करून देणं हे फार महत्त्वाचं असतं. माझी आई तर आम्हाला नेहमीच जाणीव करून द्यायची, नेहमीच सांगायची की दुसऱ्याने सरी घातली म्हणून दोरी घेऊन आपण आपली मान कापून घ्यायची नाही. त्यामुळे ह्या सगळ्याचीच जाणीव ठेवून मी स्वतः माझ्या आजोबांकडे माझ्या लहानपणी म्हणजे मला स्वतःला लहानपणी तीन चाकी सायकलची खूप आवड होती. ती प्रत्येक मुलांना असते, कारण बाहेरच्या मुलांचं मी जे सायकल चालवणं बघायचो तर मला तीन चाकी सायकलचं आकर्षण होतं. परंतु ती मी कधीही आजोबांकडे मागितली नाही, कारण आजोबा देऊ शकत नाही ह्याची मला जाणीव होती. आणि खरंच आजोबांकडे मागितली तर काय होईल अशी मनात मला भीतीही होती. अशी भीती आत्ता मुलांना खरंच वाटते का? असा धाक पालकांविषयी मनामध्ये असतो का की मनात येईल ते मागत राहायचं आणि पालकांनी पुरवत राहायचं? ही एक फार आजची महत्त्वाची गोष्ट आहे आणि चिंताजनक आणि चिंतन करण्यासारखी ही बाब आहे, हा विषय आहे. परंतु माझ्या आजोबांकडे मला सायकल मागण्याची हिंमत नव्हती.
हिंमत करून मी ती मागू शकत नव्हतो. ह्याचं कारण असं की आजोबांनी मला माझ्या परिस्थितीची जाणीव करून दिलेली होती. म्हणजेच मुलांना आपल्या परिस्थितीची जाणीव करून दिली की मुलं विनाकारण हट्ट करत नाहीत. विनाकारण मुलं हट्ट करत नाहीत, कारण त्यांना आपल्या परिस्थितीची जाणीव झालेली असते. साधारणपणे मुलं एक दुसरी, तिसरी, चौथीत गेलो की त्याला साधारणपणे कळायला लागतं. म्हणजे मुलांना काय मागायचं पालकांकडे, काय नाही मागायचं, किती प्रमाणात मागितलं पाहिजे हे कळायला लागतं. मंडळी, माझे एक स्नेही आहेत, मित्र आहेत, त्यांचा मुलगा दहावी झाला, साधारणपणे 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांचा मुलगा दहावी झाला आणि त्याला पुण्याला जायचं होतं. पुण्यासारख्या मोठ्या शहरात त्याला शिकायला जायचं होतं. हा खेडेगावातला मुलगा. तर ठीक आहे, पालकांनी सगळं त्याचं म्हणणं मान्य केलं. त्याला एक आकर्षण पुण्याचं होतं, त्याची मित्रमंडळी पुण्याला जाणार होती. पण पालकांनी त्याला, त्याचे वडील एवढंच त्याला म्हणाले की बघ म्हटले, तू पुण्याला जाणार आहेस, तिथे तुला मोठ्या कॉलेजला तुला प्रवेश घ्यायचा आहे, तिथे आपल्याला राहायला वसतिगृह किंवा खोली बघावी लागणार आहे, तुझ्या कॉलेजची फी खूप मोठी आहे, कारण ते मोठं कॉलेज आहे, नामांकित कॉलेज आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला परवडणार कसं? आणि दुसरी गोष्ट, 2 वर्षांनी तुझी बहीण आता तुझी 8वीला आहे, ती 10वी होणार आहे. तुला जो मी खर्च करेन तो तुझ्या बहिणीला पण मला करावा लागणार आहे. तुझी इच्छा पुरवी तशी इच्छा तिची पण मला पुरवावी लागणार आहे. तर तो मुलगा असं म्हणाला, सहजगत्या म्हणाला, निरागस मुलगा तो 10वीतला, तो असं इनोसंटली म्हणाला की पप्पा, मग आपली परिस्थिती कुठं वाईट आहे, मला द्याल ते तिला द्या शिक्षण. ते माझे मित्र असे म्हणाले की मुलाचं वाक्य ऐकून थक्क झालो, गप्प बसलो. त्याला काही बोलू शकलो नाही की बाबा रे, आपली परिस्थिती नाही आहे एवढी, हे मी मुलाला सांगू शकलो नाही. ह्याचं कारण म्हटले, मी एवढी मुलांना दोन्ही लाडात वाढवली <clears throat> की त्यांना कधीही परिस्थितीची आपल्या जाणीव करून दिली नाही. त्यामुळे तो मुलगा सहजगते म्हणून गेला की एवढी मोठी फी असली, पुण्यात एवढा मोठा खर्च असला, काही लाख रुपये समजा, काही हजार रुपये महिन्याला किंवा काही लाख रुपये वर्षाला, ते आपल्याला परवडायला काय झालं, कारण आपली कुठं परिस्थिती वाईट आहे. ते म्हटले, मी ऐकून थक्क झालो. मंडळी, यामधून आपल्याला काय समजतं, म्हणजे मुलं जशी मोठी होत जातात तशी त्यांना आपल्या परिस्थितीची जाणीव हे आपण करून द्यायला हवी. मुलांना नकार देण्याची सवय लागली पाहिजे. <clears throat> मुलांना सतत होकाराची सवय लागून चालणार नाही. कारण का, मुलं आपण जर सवय लावली तर मुलं आपल्याला गृहीत धरून जातात की मला अमुक मागितलं की मला मिळणार आहे, मी हट्ट केला की मला मिळणार आहे, पालक मला नकार देणार नाही. म्हणजे नकाराची पण मुलांना सवय लागावी लागते, सवय लागली पाहिजे. अशीच मुलं नंतर अत्यंत हट्टी बनतात, लाडवलेली बनतात.
एक कल्ली बनतात. कारण त्यांना नकार पचवण्याची, आधी नकार ऐकण्याची सवय नसते आणि नकार पचवण्याचीही सवय नसते. त्यामुळे मुलांना नकार पचवण्याची सवय पालकांना लावावी लागेल. ती सवय त्यांना शिकवावी लागेल. आपल्या परिस्थितीची जाणीव मुलांना वेळोवेळी करून द्यावी लागेल. हल्ली मुळामध्ये होतं काय की पालकांना एक दोनच मुलं असतात आणि पालकांचं उत्पन्न तसं चांगलं असतं, म्हणजे कर्मचारी असेल तर हल्ली पगारही तसे चांगले आहेत आणि समजा एखादा व्यवसाय असेल तर व्यावसायिकाचं उत्पन्नही चांगलं असतं. त्यामुळे छोटं कुटुंब, त्यामुळे मुलांना मागतील ते देणं, त्यांचे हवे नको ते लाड करणं हे आलंच आणि ते बरोबरच आहे. प्रत्येक पालकांना असं वाटतं की आपल्या मुलांना हवं नको ते आपण सगळं पुरवलं पाहिजे, दिलं पाहिजे. पण ह्या सगळ्यांनी असं की मागतील ते त्यांना देणं, प्रत्येक वेळी हट्ट केले गेले पुरवणं, त्यामुळे अशी मुलं अशी हट्टी म्हणून जातात. आणि ह्या सगळ्याला कुठेतरी एक मर्यादा असली पाहिजे. त्यांचे लाड हट्ट पुरवायला कुठेतरी सीमारेषा असली पाहिजे, कुठेतरी मर्यादा असली पाहिजे. ती मर्यादा ओलांडून जमणार नाही आहे, अन्यथा मुलांना एवढी होकाराची आणि त्यांची लाड पुरवण्याची एवढी सवय लागून जाते की त्यांना नकार मिळाला की मिळाला की थेट मुलं टोकाचं पाऊल उचलून टाकतात. <clears throat> कारण त्या नकार ऐकण्याची सवय लागली, सवयच नसते. ते नकार त्यांच्या आयुष्यात कधी ऐकलेलाच नसतो. आणि ते 17-18व्या वर्षी, 19व्या वर्षी, 20व्या वर्षी जर पालकांकडनं अचानक नकार मिळाला एखाद्या गोष्टीसाठी, किंवा पालकांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट असेल तर नकार मिळाला तर तो सहन होत नाही, त्यांचा इगो आड येतो. आणि मग काय होतं, मुलं त्या संतापाच्या रागाच्या भरात टोकाचं पाऊल उचलतात, अविचार करतात. कारण विचार करण्याचं त्यांचं वय नसतं, पोक्तपणे विचार करण्याचं त्यांचं ते वय नसतं. म्हणजे विचार करायलाही मुलांना लहानपणापासून आपण शिकवलं पाहिजे. ह्या सगळ्याची आज जाणीव कुठेतरी आपण आपल्या पालकांमध्ये असली पाहिजे. जागृती पालकांमध्ये होण्याची गरज आहे. हीच मुलं एवढी हट्टी बनतात की पुढच्या काळात अशी मुलं आपल्या सगळ्या वर्तणुकीला, बेजबाबदार वर्तणुकीला आपल्या पालकांनाच एक दिवस कारणीभूत ठरवतात. सरळ सरळ पालकांना ती बोलून जातात की माझ्या आजच्या सगळ्या दुर्गतीला किंवा ह्या सगळ्या माझ्या हट्टी स्वभावाला तुम्ही कारणीभूत आहात. तुम्ही मला वळण लावलं नाही, तुम्ही मला शिस्त लावलीत नाही. ज्या वयात माझ्यावर संस्कार करायचे, मला शिस्त लावायची, मला धाक द्यायचा, तर तुम्ही कधीही दिलेला नाही. अशी मुलं पालकांना समोरासमोर बोलून चुकतात, बोलून दाखवतात. आणि पालक मात्र त्यावेळी फक्त शांत राहण्याचं, ऐकून घेण्याचं काम करतात. कारण पालकांनी त्यांच्या मुलांच्या लहानपणी ही चूक केलेली असते. त्यामुळे पालक पूर्णपणे निरुत्तर होतात.
मंडळी, एक 50शीतला मुलगा, आपल्या वडिलांचा मुलगा 75तल्या 80 वर्षाच्या व्याधीग्रस्त वडिलांना असं चक्क म्हणालेलं मी पाहिलं आहे <clears throat> की मी बिघडायचं कारण, वडिलांना सरळ सरळ त्यांनी सांगितलं, मी बिघडायचं कारण तुम्ही आहात. तुम्ही मला शिस्त लावलीत नाही, तुम्ही मला वळण लावलं नाही, तुम्ही माझ्यावर संस्कार केले नाहीत. मी जे जे लहानपणी मागितलं, मी जो जो हट्ट करेन तो तो तुम्ही पुरवलात. मला कधी तुम्ही ओरडलात नाहीत, नकार मिळायची मला सवय लागली नाही. त्यामुळे आज जो काही मी आहे, बिघडलो आहे तो तुमच्यामुळे, असं एक चक्क 50शीतला मुलगा आपल्या वडिलांना म्हणालेलं मी स्वतः ऐकलेलं आहे. मंडळी, आपल्याला उद्याचा भारत घडवायचा असेल, बलशाली भारत जर घडवायचा असेल तर संस्कारक्षम पिढीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे विना संस्कार नाही उद्धार, विना संस्कार नाही उद्धार. त्यामुळे उद्याचा भारत आपल्याला समृद्ध, बलशाली, सक्षम भारत जर घडवायचा असेल तर संस्कार आजच्या तरुण पिढीवरचे, लहान मुलांवर संस्कार करणं हीच काळाची गरज आहे. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.